आता पितृपक्ष हा संपलेला आहे आणि पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. ही सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे, वार रविवार. आणि ही अमावस्या सर्व पितृ अमावस्या असल्याकारणाने आपल्याला जे काही सर्व पितृदोष असतील त्या पितृदोषाचं सुद्धा निवारण होत असतं. आणि सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी जर काही उपाय केले तर त्या उपायाच्या प्रभाने कितीही मोठा प्रखर पितृदोषसुद्धा दूर होत असतो. आणि ही जी सर्व पितृ अमावस्या आहे त्या अमावस्याच्या दिवशी जर एखादे उपाय केले आपण तर अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय याचा फायदा, याचं फळ हे आपल्याला जास्त पटीने मिळत असतं. कारण अमावस्या ही उपाय आणि तोडग्यासाठीच प्रभावित असते.
पित्री अमावस्याच्या दिवशी
तर कितीही मोठा प्रखर पितृदोष असेल किंवा पित्रा आपल्यावर संतुष्ट नसतील, त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर नसेल तर घराची मुलाची प्रगतीही होत नसते, कुठेतरी प्रगतीही थांबली जाते. बघा आता पितृदोषाची लक्षणे काय आहेत, तर पितृदोष दोषामुळे घरातील खूप मुले हे वय त्यांचं होत चाललेलं आहे तरीही त्यांचं लग्न जुळत नाही आहे, योग्य तसा जोडीदार त्यांना मिळत नाही आहे, म्हणजे लवकर लग्न काही होत नाहीत घरातील मुलामुलींचे. त्याचबरोबर घरामध्ये मुले शिक शिकत आहेत, खूप शिक्षण घेतलेलं आहे तरीही जॉब मिळत नाही आहे, लवकर नोकरी मिळत नाही आहे, कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टीवरून काहीतरी अडथळे निर्माण होत आहेत. आणि त्याचबरोबर हाती जर एखाद्या घरातील व्यक्तीनं काम घेतलं मोठं तर त्यात कुठले तरी अडथळे निर्माण होत आहेत, ते काम पूर्ण होतच नाहीत. म्हणजे अर्थात आपण जे काय कष्ट घेतो, जी काय मेहनत करतो त्याला नशिबाची तर साथ मिळत नाही, पण या पितृदोषामुळे ती कामेसुद्धा पूर्ण होत नसतात. तर या अशा ज्या गोष्टी आहेत आणि घरात सतत किटकिटी, भांडणे, वादविवाद आणि त्याचबरोबर एकमेकाशी एकमेकासोबत न जुळणे, घरात सतत अशांतता असणे, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या पितृदोषाची लक्षणे आहेत. आणि हा जर पितृदोष जर दूर करायचा असेल तर पितृपक्षाचा पंधरवाडा म्हणजे पितृपक्षा पक्षे हे जे पंधरा दिवस असतात ते खरंच खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे पितृदोष हा लवकर दूर होत असतो. पण ही जी सर्व पितृ अमावस्या आहे, जो पितृपक्षाचा शेवटचा दिवस, या दिवशी जर आपण हा एक उपाय केला तर खरंच या उपायाने आपल्या तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, मुलांची, पतीची, घराची भरपूर प्रगती होईल. हा जो उपाय आहे तो घरातील मुख्य व्यक्तीने करायचा असतो, म्हणजे घरामध्ये जो कर्ता व्यक्ती आहे त्यांनी हा उपाय करायचा असतो. म्हणजे बघा हा उपाय काय करायचा आहे तर हा पित्रांना संतुष्ट करण्यासाठीचा उपाय आहे. आता जो कोणी बघा ज्यांना वडील नाही आहेत तर तो मुलगा पित्र घालतो, पित्रांची सेवा करत असतो, अशांनी या दिवशी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोष्टसुद्धा लागणार आहे आणि हा उपाय कुठे जाऊन करायचा आहे, वस्तू कोणती लागणार आहे, तिचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण जेव्हा केव्हा मी व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. तर असो, आता जो काय सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी म्हणजे एकवीस सप्टेंबरला दोन हजार पंचवीसला हा जो उपाय आहे तो बाराच्या नंतर म्हणजे बारा वाजून एक जरी मिनटं झाला तर तेव्हापासून पाच मिनटापासून बारा वाजून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत हा उपाय आपण करू शकतो. उपाय हा अगदी सोपा आहे, सहज कुणीही करेल असा आहे, पण या उपायाने निश्चितच आपला पितृदोष तर दूर होतो आणि त्याचबरोबर पितरांची कृपा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे जानवं. आता जानवं तुम्हाला अर्थात बऱ्याच व्यक्तींना माहीत नसेल आणि बऱ्याच जणाला माहीतसुद्धा असेल, कारण जानवं जे असतं ते ब्राह्मण लोकं किंवा कोण कोणीही जर त्यांना आवडत असेल तर जो श्रद्धावान भक्तिवान आहे, देवाच्या पूजेत मग्न राहतो किंवा जो जानवं घालत असतो. जानवं म्हणजे आपल्या गळ्यामध्ये उजव्या हाता हातातून ते पाच पदरी दोरा घातला जातो, त्याला जानवं असं म्हणतात. आणि हे जानवं खूप पवित्र मानलं जातं. पहिले देवादिकापासून तर सर्वच जण ते जानवं घालायचे, पण आता त्या जानव्याचे काही नियम असतात त्यामुळे बरेच जण ते जानवंसुद्धा घालत नाहीत, पण ब्राह्मणाच्या गळ्यामध्ये ते जानवं असतं. तर तसे आपल्याला दोन जानवे लागणार आहेत पाच पाच पदराचे, म्हणजे पाच पदराचं एक ज-, जोड जानवं झालं, दुसरं जानवं ज्या वेळेला तुम्ही जानवं आता मार्केटमध्ये सुद्धा विकत भेटतात, ज्यावेळेला तुम्ही आणायला गेलो त्यावेळेला जोड जाण जानवे म्हणजे दोन जानवे घेऊन यायचे आहेत. किंवा असे हे दोन जानवे तुमच्याकडचं असतील, कुठे मिळत असतील तर लगेच आणून घ्यायचे. आता हे जोड म्हणजे दोन जानवे आणि त्याचसोबत आपल्याला अकरा रुपयापासून त्याच्यावर एकवीस रुपये, एकशे एक रुपये, तुम्हाला जेवढी तुमची ऐपत आहे, जेवढं तुम्ही दक्षिणा देऊ शकतात त्याप्रमाणे तेवढी दक्षिणा स्वरूपात आपल्याला काहीतरी रक्कम आपल्याला पाहिजे आहे. म्हणजे रक्कम ही विषम पाहिजे, अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये किंवा एकशे एक रुपये अशाप्रमाणे आपण एक हजार एक रुपया अशाप्रमाणे आपण र-, रक्कम दान स्वरूपात देऊ शकत असतो. म्हणजे याचं एक महत्त्व आणि फळ अधिक असते. समसंख्येमध्ये कधीही दान हे करायचं नसतं, त्यामुळे एकशे एक रुपया किंवा एकवीस रुपये, एकावन्न रुपये, अकरा रुपये अशापैकी कुठली तरी एक रक-, रक्कम तुम्हाला परवडेल तुमच्या खिशाला तशी ती रक्कम तुम्हाला घ्यायची आहे. दोन जोड जानवे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर तुम्हाला पाच पेढे घ्यायचे आहेत किंवा दोन पेढे जरी घेतले तरीही चालेल. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला ब्राह्मणाकडे जायचं आहे. ब्राह्मणाला कुंकू लावून हे वस्तू अर्पण करायचा, त्यांना नमस्कार करायचा. ज्यावेळेला तुम्ही ब्राह्मणाकडे जासाल त्यावेळेला ते सर्व विधी तुमचा पूर्ण करून घेतो ते की जोड जानवं हिरण्य दान करण्याचं. हे जोड दान जानवे ब्राह्मणाला देणे, त्याच्यासोबत दक्षिणा देणे आणि काही गोड पदार्थ म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी उपहार. म्हणजे बघा, आपण एक जानवे त्यांना घालायसाठी नेत आहोत, दक्षिणा देत आहोत, पण त्यांना खाण्यासाठी सुद्धा काहीतरी पदार्थ म्हणून पेढे घे न्यायचे असतात. हे सर्व आपल्याला ब्राह्मणाला द्यायचं आहे आणि त्यालाच हिरण्यदान असं म्हणतात. आणि या हिरण्यदानाला खूप असं महत्त्व आहे. हे हिरण्यदान प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला आपण देऊ श देऊ शकतो बारा ते चारच्या दरम्यान. फक्त कधी देऊ शकत नाहीत आपण की ज्या वेळेला आपल्याला काही सूतक असेल तुम्हाला पडलेलं, काही इर्दी असेल, ज्यावेळेला तुम्ही तुमच्या घरातली पूजा करत नाही आहेत किंवा तुमच्या घरातील तुमच्या जवळपासची ज्याचं तुम्हाला विटाळ हा लागलेला असतो किंवा खूप जवळची व्यक्ती आहे, तुमच्या घरातली व्यक्ती आहे, तर ज्यावेळेला ती व्यक्ती गेल्याच्यानंतर वर्ष श्राद्ध वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण देऊ शकत नाही आहेत. तर त्याच्यानंतर कुणीही अशा प्रकारे घरातील मुख्य व्यक्तीही जोड जाणव ब्राह्मणाला दान करू शकते. दान दिल्याच्यानंतर ब्राह्मणाला नमस्कार करावा आणि ब्राह्मण ह्या सर्व गोष्टी देतानासुद्धा तुम्हाला काही मंत्र वगैरे म्हणूनच ते स्वीकारत असतात. तर हे जे दान असतं ना हिरण्यदान, तर हे सर्वश्रेष्ठ दानसुद्धा मानलं जातं जे ब्राह्मणाला देण्याचं. कारण बघा, प्रत्येक घरात दरवेळेस ब्राह्मणाला एवढं काही देणं होत नसतं, पण हिरण्यदान जर दिलं तर त्या हिरण्यदानाचं सुद्धा खूप असं महत्त्व आहे. म्हणून तर हे दान आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला द्यायची आहे. वार रविवार आहे. तर हे हिरण्यदान केल्याच्या नंतर आपलं आयुष्य हे सोन्यासारखं बनेल. म्हणजे आपल्या आयुष्यातल्या अडचणी संपत्या, आपल्या आयुष्यातल्या सर्व काही दोष, विघ्ने, संकटे आहेत ते नाहीशी होतील आणि पितृदोषसुद्धा दूर होईल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्वपित्री अमावस्याला म्हणजे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पितृपक्षाचा शेवटचा दिवस हा एक उपाय आपल्या आयुष्याचं सोनं करेल. मुलाची, पतीची, घराची भरपूर प्र प्रगती होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.